नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण तलाठी भरती, महानगरपालिका भरती, आरोग्य भरती, जिल्हा परिषद भरती, पोलीस भरती, वनसेवक व इतर राज्यातील जलसंधारण भरती याविषयी सविस्तर माहिती या लाईव्हमध्ये आज आपण घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही एक काम करा की जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त. आपण 30 सेकंद वेट करतोय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या आज आपण प्रत्येक भरतीचे शेवटपर्यंत जे आज बऱ्यापैकी अपडेट आलेत आपल्याकडे, त्या प्रत्येक भरतीचे शेवटपर्यंत आपण जे काही अपडेट आहेत ते घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी शेवटपर्यंत लाईव्हमध्ये राहायचंय, जेणेकरून कोणतेही क्वेश्चन तुमचे बाकी राहणार नाही. आता बऱ्यापैकी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो जे लाईव्ह आले त्यांनी लाईक करा आपल्या अपडेटला, जेणेकरून मला उत्साह मिळेल की तुम्हाला आवडतात अपडेट. आणि दुसरी गोष्ट ही करा की जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज 10 वाजता आपण लाईव्ह येतो, त्याचे तुम्हाला अपडेट भेटत राहतील. तुमचे जे काही क्वेश्चन असतील ते कमेंट करून मला विचारायला चालू करा, जेणेकरून आपण आज लाईव्हमध्ये राज्यातील विविध स्पर्धा परीक्षांचे अपडेट घेणार आहोत. तर तुमचे क्वेश्चन विचारायला चालू करा. एक सेकंद, क्वेश्चन तुमचे चालू करा. हो, जिल्हा परिषद भरती, जिल्हा परिषद भरती ही 15 मार्च नंतर त्याची जाहिरात येईल. सध्या त्यांची आकृतीबंध वगैरे माहिती प्रत्येक जिल्हा परिषदच्या स्तरावर घेणं चालू आहे आणि जशी त्यांची पूर्ण आकृतीबंधाची प्रोसेस पूर्ण होईल तशी भरतीमध्ये पूर्ण ग्रीन सिग्नल आला की भरती लगेच प्रत्येक जिल्हा परिषद वाईज ही येणार आहे. दुसरी भरती, त्यामध्ये महानगरपालिकाची भरती. महानगरपालिकाच्या भरतीचा विचार केला तर त्यांचा आकृतीबंधाचं आणि तुमच्या सेवा प्रवेश नियमाची जी कमिटी नेमली होती, काम बऱ्यापैकी पूर्ण झालंय. कोणत्याही क्षणी महानगरपालिकाच्या जाहिराती पडायला चालू होतील. नागपूरची 245 जागाची जाहिरात येऊन गेलेली आहे. बाकी पण इतर ज्या काही जाहिराती आहेत त्या येऊन जातील. त्यानंतर येते जाहिरात विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती. तलाठी भरती ही 18 मार्च नंतर कोणत्याही क्षणी पडेल. त्याचं कारण असं आहे की 18 मार्चच्या अगोदर राज्यातील सर्व कलेक्टर ऑफिसमार्फत वरिष्ठ स्तरावर त्याच्या जागाची माहिती पाठवणार आहे. नंतर मग संबंधित कंपन्या त्याची जाहिरात वगैरे देऊन परीक्षा विभागामार्फत, महसूल व वन विभागामार्फत त्याची परीक्षा होऊन जाईल. त्यानंतर भरती येते वनसेवक पदाची वनभरती. वनभरती ही 15 मार्च नंतरच येणार आहे. त्याचे पण सध्या आकृतीबंधाचे काम चालू आहे. 12,000 प्लस जागा सध्या त्यामध्ये रिक्त आहेत. 10वी ते 12वी प्लस विद्यार्थी मित्र त्यामध्ये पात्र असणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांसाठी ती एक मोठी सुवर्ण संधी असणार आहे. आणि त्यानंतर दुसरी भरती असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, की त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची दुसरी भरती एक असणार आहे की आरोग्य भरती. आरोग्य भरतीमध्ये सांगायचं झालं तर आरोग्य भरतीसाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची जी अपडेट आहे की आरोग्यमंत्री महोदयांनी मागच्याच आठवड्यात मीटिंगमध्ये सचिव दर्जांचे जे अधिकारी मीटिंग सोबत झालेले आहे त्यामध्ये सांगितलं आहे की तुमची येणाऱ्या 15 दिवसामध्ये जाहिराती प्रसिद्ध करा. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र आरोग्य भरतीची तयारी करतात त्यांनी चालू ठेवावी आणि जास्तीत जास्त अपडेटसाठी आत्ताच आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज 10 वाजता आपण लाईव्ह घेणार आहोत. नंतर मोफत आपण लाईव्ह बॅच पण घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो स्पर्धा परीक्षेच्या. त्यामुळे जे विद्यार्थी DHS Kamble sir नक्की येणार आहे. आरोग्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितले 15 ते 20 दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध करायला हरकत नाही. फेब्रुवारी एंडिंगच्या अगोदर पूर्ण अगोदरच्या भरतीचा कार्यक्रम संपलेला असेल. आणि ग्रामसेवक भरती ही मार्चमध्येच येईल. 15 मार्च नंतर आरोटे सर ही ग्रामसेवक भरती येणार आहे. तर सध्या तयारी जोमाने चालू ठेवावी, जेणेकरून तुम्हाला ग्रुप डी मध्ये तांत्रिक केलेलं ग्रुप डी मध्ये तांत्रिक कोर्स लागत नाही, 10वी पास असेल तरी चालतं तुम्हाला. वनरक्षक पण येणार, हो वनरक्षक विजय सर येणार आहे. MPWच्या व्हॅकन्सी 300 प्लस असतील कदाचित, 250 ते 300 प्लस अशा व्हॅकन्सी असतील MPWच्या. आता रिक्त पण बऱ्यापैकी झालेत आणि काही रिक्त अगोदर मुलं कॅटेगरीचे भेटले नाही, त्यामुळे काही रिक्त आहेत. इचलकरंजी असो, नागपूर असो, मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, कोल्हापूर, लातूर, नांदेड इतरही राज्यातील महानगरपालिकांच्या जाहिराती येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनी फक्त तारखेचं असं असतं विद्यार्थी मित्रांनो, 2-4 दिवस मागं पुढे यासाठी होतं की सविस्तर नगर विकास विभागाची जशी जशी मान्यता मिळेल तशा तशा जाहिराती प्रसिद्ध होतील. आपण बघितलं की लेखा व कोशागार विभागाची जाहिरात एका विभागीय सहसंचालकची आली की नंतर 2-4 दिवसाच्या फरकाने सर्व जागा आल्या.
DHS आरोग्य विभाग भरती. हो, DHS येईल आता. स्वतः त्या दिवशी मीटिंगमध्ये सांगितलं, 15-20 दिवसामध्ये भरती प्रक्रिया चालू करा. आरोग्य अगोदर गव्हर्नमेंट जॉब असेल तर दुसरं काय बोलताय तुम्ही? अगोदर जर गव्हर्नमेंट जॉब असेल, परीक्षा द्यायची असेल, हा संबंधित विभागाची तुम्ही प्रोसेस ही असते की त्या विभागाची तुम्ही मान्यता घेतली तर तुम्हाला जो सध्या स्केल आहे तेच बेसिक दुसऱ्या संबंधित कोणत्याही डिपार्टमेंटला गेलात तर तिथं तुम्हाला लागेल. दुग्ध व्यवसाय आणि क्वालिफिकेशन काय आहे त्याला पशुधन पर्यवेक्षक आणि जर जनरल पोस्ट असेल क्लेरिकल शिपाई तर त्याला 12वी किंवा टायपिंग आणि 12वी असे पोस्टला लागतील. हो, पुणे मनपा सर मार्चमध्ये येईल. नितीन सर, मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये येईल पुणे मनपा. इलिजिबिलिटी MPW change नाही, 12वी सायन्स SI course अशी सध्या तरी इलिजिबिलिटी आहे. नाशिक महानगरपालिका, हो, नाशिकचे 9016चा नवीन आकृतीबंध मार्च 16ला त्यांनी सादर केलेला आहे. आपण रोज 10 वाजता लाईव्ह येणार आहोत. ते जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मला क्वेश्चन विचारण्याची गरज पडणार नाही. सांगली महानगरपालिका येईल सर. महानगरपालिकाच्या भरत्याचं काम संपलेलं आहे. नगर विकास विभाग कोणत्याही क्षणी नगर ग्रीन सिग्नल दिला की जाहिराती प्रसिद्ध व्हायला चालू होतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी कोणतीही काळजी करू नका, अभ्यास चालू ठेवा. वेटिंग लिस्टचा कालावधी तर तसा 19 तारखेपर्यंत आहे. बघू आता काय होतंय. 19 फेब्रुवारी. ST भरतीची, हो ST भरतीची उद्या अपडेट सांगतो सर. सर अभ्यास चालू ठेवा हवा, कधी भरती येणार बोलताय. येईल या महिन्यामध्ये, बऱ्यापैकी एंडिंगला भरत्या आलेल्या दिसतील तुम्हाला. DMERची पण भरती येणार आहे. नाशिक महानगरपालिकेची ॲड मार्चमध्ये येणार आहे. हो, मार्चमध्ये येईल नाशिक महानगर. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्व मनपाच्या जागा भरायचे आदेश आहेत संबंधित. जे विद्यार्थी मित्रांचे काही क्वेश्चन असतील, व्हॅकन्सी 1000 प्लस असतील DMERच्या, शिक्षण व वैद्यकीय संचालनालयाच्या 1000 प्लस काय लॅब सायंटिफिक ऑफिस शैक्षणिक पात्र वैध असं वाटते काय आणि झालं नाही. BSc plus DMLT आणि त्याच्यात असं काउन्सिल नोंदणी पाहिजे LSO पदासाठी. WRDची नरेंद्र सर नक्की भरती येईल त्याची, पण ती एप्रिलमध्ये येईल असं वाटतंय सध्या. सर ZP भरती अपडेट सांगा. ZP भरती मार्चमध्ये 15 मार्च नंतर येईल जाहिरात. सर वन विभाग वनसेवकची भरती 12,300 प्लस जागा आहेत, किती भरताय लवकरच कळेल, पण मार्चमध्ये ती पण भरती होऊन जाईल. त्यासाठी आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत ते लाईक करा, जेणेकरून माझा उत्साह वाढेल की तुम्हाला अपडेट आवडतात. आत्ताच लाईक करा सर्वांनी. कॉंग्रॅच्युलेशन फॉर 8K subscriber. तुमचा माईक खूप छान.
Thank you sir. 8000 subscribe आपापले पूर्ण झालेत, लवकरच 10,000 होतील. स्वच्छता निरीक्षक काय पूर्ण डिटेल विचारा त्याची. MPW eligibility change होणार आहे का? नाही, सध्या तरी नाही. मी संबंधित विभागाचे सेवा प्रवेश नियम टाकतो. 12वी सायन्स आणि आरोग्य विभागाच्या SI, 1 वर्षाचा SI अशी पात्रता सध्या MPW साठी आहे. आणि जिल्हा परिषदची जी आरोग्य सेवक आहे 40%ला फक्त 12वी पास असेल तरी चालतं आणि 50%ला तुम्हाला एक 90 दिवसाची हंगामी फवारणी लागते. एलिजिबिलिटी चेंज होणार नाही भूषण सर, सध्या तरी तसं आपल्याकडे सेवा प्रवेश आहे तो जुनाच आहे, चेंज झालेला नाही आहे कोणताही. कोर्ट निकाल दिला का? नाही, पुढची तारीख भेटली आहे सर. नगर परिषदची सर 20 मार्च नंतर जाहिरात येईल. पुणे मनपा स्वच्छता निरीक्षक 180 प्लस जागा असतील सर. पशुधन पर्यवेक्षकचे कधी? पशुधन पर्यवेक्षक 10 मार्च नंतर येईल सर. आज बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांचे आपण क्वेश्चन पण घेतले आणि जे काही तुमचे क्वेश्चन असतील विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट करून विचारा, प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय करेल. आज बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेत, काही क्वेश्चन.